नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझे स्वामी या चॅनलवर. तर कसे आहात सर्व? मस्त ना? मस्तच राहा आणि स्वामी सेवा करीत राहा. तर आज आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार. तब्बल 71 वर्षांनी योग आला आहे की आज सोमवारपासूनच श्रावण महिना सुरू होत आहे. तर माझी मुलगी आज पूजेला बसलेली आहे. मला थोडी अडचण आहे, त्यामुळे मला ह्या सोमवारी काही पूजा करण्याचं भाग्य मिळालं नाही. तर पहिल्या सोमवारी मुलगीने सगळी पूजा केलेली आहे. तिचे 16 सोमवारचे उपवासही चालू आहेत आणि त्यामध्ये श्रावण महिना लागलेला आहे. त्यामुळे जी काही सेवा होती आजची, मी तिलाच सांगितली की आज तू ही सेवा कर. श्रावण महिन्यात भगवान शंकराची सर्वात उच्च कोटीची सेवा म्हणजे रुद्रपाठ. तर घरच्या घरी पण आपण हे रुद्रपाठ करू शकतो आणि ती पण पहिल्यांदाच करत होती, त्यामुळे तिला पण काही तेवढं माहिती नव्हतं. तर तिने मोबाईलवर सगळे स्तोत्र वगैरे लावून तिने ही पूजा पूर्ण केली. सर्वात पहिला भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला अभिषेक घालायचा आहे. अभिषेक घालून त्यांना स्नान घालायचं आहे. नंतर आपल्याला रुद्रपाठ करायचा आहे. भगवान शंकराची उच्च कोटीची सेवा आहे रुद्रपाठ. तर ह्यामुळे सर्व आपल्या आयुष्यातील जे काही दोष आहेत, जे काही संकट आहेत, ते त्या संकटातून आपल्याला मुक्ती मिळण्यासाठी, जे त्रास होत आहेत त्यापासून मुक्ती मिळण्यासाठी हे रुद्रपाठ आपण सगळ्यांनी अवश्य करावं. तर रुद्रपाठामुळे काय होतं, तर पितरांच्या त्रासापासून आपल्याला मुक्ती मिळते. पती पत्नीमध्ये जर भांडण होत असेल, त्यांचं पटत नसेल तर ते पण वाद कमी होण्यास सुरुवात होते. वास्तुदोष असेल, भूमिदोष असेल तर तो पण दोष नाहीसा होतो. सर्वात रामबाण औषध म्हणजे जे काही व्यसनी माणूस असतात, ज्यांना व्यसन असेल, काही जरी केलं तर त्यांना व्यसन सुटत नसेल तर त्या व्यसनातून त्यांना मुक्ती मिळते. व्यसनाधीन मुलं, व्यसनाधीन व्यक्ती जी काही असतात, तर हे रुद्रपाठ करून जो जलाभिषेक असतो, जो तीर्थ असतो, तो रोज जर त्यांना आपण देत राहिलो तर त्यांचं व्यसन सुटण्यास मदत होते. संतती समस्या असेल, मुलं बाळ होत नसतील तर त्यावर पण आपण हे तीर्थप्राशन करू शकतो. म्हणजे काय की सर्व आपल्या अडचणींवर, सर्व संकटावर मात करणारं रामबाण एकमेव औषध म्हणजे हे रुद्रपाठ. तर ही सेवा चालू करत असताना आपण आपलं कुलदैवत सदा प्रसन्न असावं, त्यांचा आशीर्वाद आपल्यावर असावा, याची पण काळजी आपल्याला घ्यायला पाहिजे. तर त्यासाठी रुद्राभिषेक कसं करायला पाहिजे, कुठले मंत्र आपल्याला म्हणायला लागणार आणि कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहेत त्यावर, हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वात आधी पंचामृताने आपल्याला शिवलिंगावर अभिषेक घालून घ्यायचा आहे. नंतर आपल्याकडे गळती असेल तर अतिउत्तमच, कारण की ह्या सेवेसाठी तास दीड तास तरी लागतो. त्यामुळे तेवढ्या उशीर आपल्याला सतत पाण्याची धार सोडत सोडत राहिलो तर हात पण आपलं दुखतं. तर त्यामुळे ह्या सेवेसाठी गळती ही पाहिजेच. तर गळती नसेल ह्यावेळी तुमच्याकडे तर तुम्ही असं पण करू शकता, म्हणजे दुसऱ्या कुणाला तर घरातल्या व्यक्तींना बसवून थोडा वेळ तुम्ही बसून पण ही सेवा करू शकता. पण सेवा करणे हे महत्त्वाचं आहे. सर्वात पहिल्यांदा आपल्याला शिवमहिम्न स्तोत्र एक वेळा म्हणायचं आहे. त्यानंतर गणपती अथर्वशीर्ष एक वेळा, श्रीराम रक्षा स्तोत्र एक वेळा, 1 ते 9 श्लोक आपल्याला एकच वेळा रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहेत. त्यामधले 1 ते 9 श्लोक म्हणायचे आहेत. त्यानंतर श्रीरुद्र अध्याय चमक नमक सहित पूर्ण वाचन एक वेळा करायचं आहे. ह्या सगळ्या सेवा आपल्याला दिंडोरी प्रणित जे आपलं नित्यसेवेचं पुस्तक आहे त्यामध्ये या सगळ्या सेवा आहेत. तर पाचवी सेवा आहे शिवकवच एक वेळा म्हणायचं आहे. शिवगायत्री मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र 11 वेळा, महामृत्युंजय मंत्र पंचप्रणवयुक्त ते 11 वेळा म्हणायचं आहे. अमृत संजीवनी मंत्र 11 वेळा, संजीवनी मंत्र 11 वेळा, कालभैरव स्तोत्र 1 वेळा आणि शिव अष्टोत्तर नामावली 1 वेळा. 108 बेलपत्र वाहून आपल्याला हे करायचं आहे. बेलपत्र जरी आपल्याकडे एक असले तरी पण चालेल, त्यावरती 108 शिवनाम घेऊन बेल वाहायचं आहे. ते बेल एक वेळा म्हणजे ओम नमः शिवाय करून आपल्याला वाहायचं आहे आणि परत ते उचलून आणि परत आणि एक वेळा ओम नमः शिवाय म्हणून आणि ठेवायचं आहे. अशा प्रकारे एकच बेलपान आपण 108 वेळा शिवलिंगावर वाहू शकतो. त्यानंतर शिवशंकर ध्यान 11 वेळा करायचं आहे आपल्याला. शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, हा शिवशंकर ध्यान आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला शिवलिंगावर हे सगळे स्तोत्र म्हणून जप करून सेवा करायची आहे. तर ही सगळी सेवा झाल्यानंतर जे तीर्थ असतं, जे जलाभिषेक केलेलं जे पाणी आहे, जे तीर्थ आहे, ते सर्व घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे आणि ते तीर्थ सगळ्यांनी प्राशन पण करायचं आहे आपल्याला. आणि जे व्यसनी व्यक्ती असेल, जी आजारी व्यक्ती असेल, त्यांच्यासाठी हे रामबाण औषध आहे. त्यांना हे तुम्ही अवश्य द्या. त्यांचे व्यसन कमी म्हणजे व्यसनातून त्यांना मुक्ती मिळेल आणि त्यांच्या आजारातून पण त्यांना मुक्ती मिळेल. आणि जी काही सेवा करायची आहे ती मनाने, श्रद्धेने आणि मेन म्हणजे त्या सेवेवर आपला विश्वास असला पाहिजे. एक वेळा ती सेवा केली आणि परत लगेच आपल्याला तासाभरात फरक मिळेल किंवा दुसऱ्या दिवशी लगेच आपल्याला फरक जाणवेल असं काही नसतं.
जेवढे आपण जास्त सेवा करत जाऊ, जेवढी आपल्या देवावर श्रद्धा असेल, विश्वास असेल, तेवढं लवकर आपल्याला त्या सेवेचं फळ मिळतं. तुम्हाला एका दिवसात पण मिळेल, जेवढी तुमची श्रद्धा असेल, विश्वास असेल तर एका दिवसात पण mahadev चमत्कार दाखवतील. पण त्यासाठी आपल्या मनात हा विश्वास असायला पाहिजे. अगोदरच तुम्ही सेवा करताना मनात विश्वास न धरता बसला तर किती जरी असल्या सेवा केल्या तर तुम्हाला त्याचा काही फरक दिसणार नाही. तर त्यामुळे सगळ्या सेवेत विश्वास हा महत्त्वाचा असतो. आपला विश्वास देवावर कधीच विश्वासाला डगमगू द्यायचा नाही. विश्वास हा ठाम असला पाहिजे आपला. किती जरी अडचणी आले, किती जरी दिवस आपण ही सेवा केली तरी तुम्हाला फरक दिसत नसेल तर आज न उद्या असा वेळ येईल की तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये फरक हा दिसेलच आणि तुम्हाला अनुभव नक्की येईल. श्रावण महिन्यात सोमवारी महादेवाची पूजा करून शिवामूठ वाहायची आहे. ही शिवामूठ आपण आपल्या सोयीनुसार मंदिरात जाऊन किंवा घरच्या घरी पण आपण शिवामूठ वाहिली तरी चालते. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवामूठ असते. तर तसेच नवविवाहित स्त्रियांनी लग्नानंतर पहिली 5 वर्षे सलग शिवामूठ वाहायची असते, अशी पद्धत आहे. तर श्रावण महिन्यातील सोमवारी केलेली पूजा आणि व्रत याचे तात्काळ फळ मिळते. तसेच श्रावण महिन्यात प्रत्यक्ष महादेवाचे वास्तव्य पृथ्वीवर असते, त्यामुळे shravanmas हा महादेवाचा मानला जातो. शिवामूठमध्ये पहिला सोमवार आपल्याला तांदूळ वाहायचे आहे, दुसरा सोमवार पांढरे तीळ, तिसरा सोमवार मूग, चौथा सोमवार जवस अशा प्रकारे आणि पाचवा सोमवार सातू. हे धान्य आपल्याला शिवलिंगावर अर्पण करायचे आहेत. जेवढी झाली तेवढी मोडकी तोडकी सेवा शंकराच्या चरणी अर्पण करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.